सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे. फायनलचा सामना एक अलिबाग तालुक्यामधून वाघजाई संघ आणि कर्जत तालुक्यामधून बेडीसगाव एक काटेकी टक्कर मध्ये सामना. मला वाटतंय मंगेश सुंदर अशी पकड होत आहे वाघजाई संघाकडनं आणि अटॅक करून मला वाटतंय मंगेश मैदानाच्या बाहेर. तसेच वाघजाई संघाकडून सुंदर असा चढाईपट्टू हा संघ सुद्धा अलिबाग पेण नव्हे तर रोहा संघ तालुक्यामध्ये नावाजलेला संघ आहे आणि आताच आपल्याला फायनल मध्ये प्रवेश करताना दिसत आहे. आणि दोन्ही संघ एक नावाजलेले आहे. कर्जत तालुक्यामध्ये बेडीसगाव आणि अलिबाग मधून वाघजाई. पुन्हा एकदा दर्शन टच पॉइंट आणि मला वाटतं एका गुणाची कमी आहे बेडीसगाव या संघाला. 64 संघामधून सुंदर अशी कामगिरी करून आपण फायनल मध्ये प्रवेश केला त्या बेडीसगाव आणि वाघजाई संघाने. खरोखरच या दोन्ही संघाचं आणि बाकीचे जे बक्षीस पात्र आहे संघाचे खूप खूप अभिनंदन. आपण चांगली कामगिरी केली आणि आता मात्र दर्शन या खेळाडूने सुंदर असा टच पॉइंट मिळवून आपल्या संघाला एका गुणाची कमाई. बेडीसगाव किती आणि वाघजाई 9-2-2-9.
बघा 2 आणि 9, 7 गुणाने आघाडीवर आहे तो वाघजाई संघ आणि 7 गुणाने पिछाडीवर आहे तो बेडीसगाव संघ. या दोन्ही संघाच्या संघनायकांची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा 8 नंबर जर्सी असलेला विजय वाघजाई संघाकडून सुंदर असा बोनस मारण्याचा प्रयत्न असेल. खरोखरच सुंदर असा सामना आपल्याला पुन्हा एकदा बेडीसगाव संघाकडून दर्शन एक सुंदर असा चढाईपटू आपल्या संघासाठी नक्कीच पॉइंट मिळवण्याच्या प्रयत्नात तेवढीच डिफेन्स पाहायला मिळते वाघजाई संघाकडनं. पुन्हा एकदा 8 नंबर जर्सी असलेला एक 5 खेळाडूमध्ये 6 खेळाडूमध्ये चढाई करताना विजय, तेवढीच डिफेन्स बेडीसगाव संघाकडनं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा प्रतिउत्तर देण्यासाठी बेडीसगाव संघाचा दीपक आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करताना आपल्याला आणि तेवढीच डिफेन्स पाहायला मिळते वाघजाई संघाचे. आणि दीपक हा खेळाडूला मैदानाच्या बाहेर. काही क्षणामध्ये आपल्याला अंतिम विजेता कोण ठरेल आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. सामना संपायला पंचांचा निर्णय शेवटचे 5 मिनिटं असतील. थोडासा कानमंत्र होतोय बेडीसगावच्या खेळाडूंचा, नक्कीच आपल्याला शेवटपर्यंत सामना पाहायला मिळेल.
पुन्हा एकदा वाघजाई संघाकडून थर्डचा इशारा पंचांचा. नक्कीच हा खेळाडू जर बाद झाला तर नक्कीच मला वाटतंय कुठंतरी गेम पलटेल. या खेळाडूची चढाई आणि खरोखर सुंदर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळत आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आपण मॅच फायनलची मॅच बघत आहे. चारी बाजूने शेवटचे 4 मिनिटं शिल्लक असतील. सामना संपायला शेवटचे काही मिनिटं शिल्लक. पुन्हा एकदा सुंदर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते वाघजाई संघाकडनं. मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत गेम कुठल्याही बाजूने पलटू शकते. सामना संपायला शेवटचे काही मिनिटं शिल्लक असतील. पुन्हा एकदा 8 नंबर जर्सी असलेला चढाईपटू आणि आता सुपर टॅकलला चान्स असेल आणि आता मात्र मला वाटतंय टच पॉइंट मिळालेला आहे.
हॅलो मित्रांनो, जाऊ नका. जांभूळवाडी जरा या, आपण या बक्षीस वितरणाकडे जायचंय आपल्याला. जरा ना कांदे पोहे ठेवलेत आयोजकांनी, सर्वांनी नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. या जरा कांदे पोह्याची सोय आहे इथं. आणि मला वाटतंय ज्यांनी ट्रॉफी दिलं ते काही येत नाही, त्यामुळं बक्षीस वाटायचे का नाही हा मोठा प्रश्न पडला आम्हाला.
बघा,
कांदे पोहे खावा आणि निजू, आणि सातलं बक्षीस वाटून जाऊ.
सुंदर असा डिफेन्स पाहायला मिळत आहे आपल्या बेडीसगाव संघाकडून शेवटच्या टप्प्यापर्यंत.
बघा, पुन्हा एकदा पाय पाय ठोकलेल्या आहे वाघजाई संघाच्या खेळाडूने. मला वाटतंय पॉईंट मिळवण्याचा प्रयत्न असेल, 2 नंबर जर्सी असेल आणि तेवढीच चुकीला माफी नसावी. आणि आता मात्र पंचांचा निर्णय, एका गुणाची कमाई ते वाघजाई संघाला. आता आपल्याला थोड्याच वेळात अंतिम विजेता, प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरेल आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. आणि यानंतर कोणीही जाऊ नये, यानंतर बक्षीस वितरण होईल.